सोलापूर शहर परिसरात थंडीची हुडहुडी चांगलीच भरली असून कडक थंडीनं गारठलेल्या शहरवासियांना शेकोटी तसंच उबदार कपड्यांचा आधार घ्यावा लागतोय.
सोलापूर शहर परिसरात मोठ्या प्रमाणात थंडी जाणवू लागली असून बालमंडळींबरोबरच ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्धांना या थंडीचा चांगलाच त्रास जाणवू लागला आहे. किमान तापमानात घट होऊन ते 15 अंश सेल्सिअसच्या खाली आल्यानं पहाटे आणि रात्री मोठ्या प्रमाणात गारवा जाणवू लागला आहे. अनेक जण या कुडकुडत्या थंडीपासून बचाव करण्यासाठी विविध उपाययोजनांवर भर देत आहेत. स्वेटर, मफलर, कानटोपी, जर्किन यासह अन्य उबदार कपड्यांचा वापर करतानाच वाफाळलेला गरम चहा घेऊन थंडीपासून बचाव करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. साधारणतः सायंकाळी 6 वाजल्यापासूनच थंडी जाणवू लागते. रात्रीच्या प्रहरी थंडीचा कडाका अधिक जाणवू लागतो. त्यामुळं ठिकठिकाणी शेकोटी पेटवून या माध्यमातून थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न बालगोपाळ, युवा वर्गासह ज्येष्ठ नागरिक करत आहेत. शेकोटीची गरम ऊब घेत गप्पांचा फड रंगतानाचं चित्र शहरात ठिकठिकाणी नजरेस पडत आहे. अगदी युवा वर्गापासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकजणच शेकोटीची ऊब घेताना दिसत आहे. डिसेंबर संपत आला असून या महिन्यात मध्यंतरीच्या ढगाळ वातावरणाचे काही दिवस वगळता थंडी चांगलीच राहिली. गेल्या 5 ते 6 दिवसात तापमानात चढ उतार दिसत आहे. मधूनच कडाक्याची थंडी तर मध्येच कमी थंडी असं वातावरण निर्माण होत आहे. दरम्यान कडक अशा थंडीत पहाटे फिरायला जाणाऱ्यांची संख्या देखील वाढली असून फिरायला जाण्याबरोबरच विविध प्रकारचे व्यायाम करण्यावर देखील युवा वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांचा भर दिसत आहे. काही जण एकला चलो रे म्हणत एकटेच फिरायला निघालेले दिसत आहेत, तर अनेक जण ग्रुपनं अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या गप्पा मारत सकाळच्या प्रहरी फिरायला बाहेर पडताना दिसून येत आहेत. सकाळी 6 नंतर सर्वत्र दाट धुकं दिसत असल्यानं धुक्याची चादरच अवघ्या शहरानं पांघरल्याचा अनुभव येत आहे. वाढत्या थंडीत आरोग्याची काळजी घेणंही महत्त्वाचं असून प्रत्येकानं आपल्या आरोग्याकडं लक्ष द्यावं असं आवाहन या निमित्तानं फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी केलं.
दिघी परिसरात किंवा शहर सोलापूर परिसरात सध्या थंडी जास्त वाढत आहे. त्यासाठी प्रत्येकाने थंडीचा बचाव करण्यासाठी जास्तीत जास्त मफलर, स्वेटर किंवा अन्य जे गरम वस्तू असते त्याचा वापर करावा आणि लवकरात लवकर आपण आपलं काम संपल्यानंतर घरी जावं, थंडीपासून आपलं शरीराचा बचाव करावं एवढंच अपेक्षा करतो. आणि या दिवसात आपण व्यायाम करावं आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं.
पुढील काही दिवसात आणखी थंडी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तापमानाचा पारा आणखी खाली उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पहाटे आणि रात्रीच्या सत्रात जोरदार थंडी तर दुपारी बऱ्यापैकी ऊन यामुळं काहींच्या आरोग्यावर परिणामही दिसून येत आहे. लहान मुलांना थंडी बाधत असल्यानं पालकवर्ग विशेष काळजी घेताना दिसत आहेत.